जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पे संदर्भात बघा जी काही हेरिंगची डेट होती तर ती हेरिंगची डेट आपल्याला माहिती आहे की जवळपास या ठिकाणी त्या दिवशी बघा हेरिंग झाली नाही. जी काही मागची जी डेट देण्यात आली होती तर मागच्या डेटला सध्या बघा कोणत्याही प्रकारची हेरिंग सध्या झाली नाही. आणि एकंदरीत जे काही महत्त्वाचं शासनाला पंधरा सप्टेंबरपर्यंत अल्टिमेट सध्या बघा दिलेलं होतं, तर जोपर्यंत या ठिकाणी बघा पंधरा सप्टेंबरपर्यंत जर तुम्ही नियुक्तीपत्र किंवा नियुक्ती जर हातात उमेदवारांच्या दिल्या नाही तर जे काही आदिवासीचा जो काही मोठा संघर्ष अटळ असणार आहे, अशा संदर्भात माननीय जे पी गावित सरांनी सध्या त्या ठिकाणी आव्हान केलेलं होतं. तर सध्या तरी कालच्या दिवसाला महत्त्वाचे जे काही पिंपळनेर या ठिकाणी महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी पार पडली आहे. तर त्या बैठकीसंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे वृत्तपत्र आहे रयतेचा आवाज, त्या संदर्भात महत्त्वाचं जे काही न्यूज ह्या ठिकाणी बघा आली आहे. आणि ह्या संदर्भात आपण कालच्या महत्त्वाचा जो काही व्हिडिओ देखील अपलोड केला होता. माननीय जे पी गावित साहेबांनी जे आव्हान सध्या बघा उमेदवारांना आणि नागरिकांना सध्या केलं आहे PESA क्षेत्रातील तेरा जिल्ह्याच्या या ठिकाणी बघा, तर संपूर्ण जे काही पंधरा सप्टेंबरपर्यंत जी काही PESA भरती संदर्भात जो शासनाने महत्त्वाचा जो निर्णय असेल तो निर्णय त्यांनी घेतला नाही तर उर्वरित जे काही महाराष्ट्रात आदिवासींचा मोठा संघर्ष अटळ असणार आहे आणि जे काही तीव्र जे आंदोलन असेल तर ते पुकारण्यात येणार आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती या ठिकाणी बघा देण्यात आली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की जे महत्त्वाचं रयतेचा आवाज ह्या जे वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये ही महत्त्वाची बातमी सध्या लावण्यात आली आहे. आणि जवळपास ह्या जो काही संघर्ष योद्धे आहे आंदोलनातील तथा बघा जे आदिवासी आहे लोकनेते या ठिकाणी जे पी गावित साहेब यांनी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी नेत्यांना आणि समाजासाठी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. आणि या बैठकीला आदिवासी नेते या ठिकाणी जे काही चौरे साहेब आहे पिंपळनेरचे, डोंगरभाऊ असेल, अशोक बागुल सर असेल, तर असं संपूर्ण जे काही कार्यकर्ते आहेत तसेच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील लढाऊ कार्यकर्ते सध्या उपस्थित होते. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही माननीय आमदार महोदया जे आहे बापूसाहेब चौरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना आपापल्या भागात जाऊन युवकांना जे काही नोकरी किंवा PESA कायद्यासंदर्भात विविध ज्या काही गोष्टी आहेत तर त्या संदर्भात बघा जनजागृती त्या ठिकाणी करण्यात आली. तसंच जे काही आमदार जे पी गावित साहेबांनी या ठिकाणी जे काही सांगितले तर ते म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी बघा पंधरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील आदिवासी कार्यकर्त्यांनी युवकांनी PESA सतरा संवर्ग, PESA आरक्षण, आदिवासीचे हक्क अधिकार याविषयी तळागाळात माहिती पोहोचवून आदिवासी समाजाला जागृत करा. तेरा तारखेनंतर ह्या ठिकाणी बघा तेरा तारखेला धुळे आणि नंदुरबार येथे नंदुरबार जिल्ह्यातील संबंधित आदिवासी बांधवाचा महामेळावा आयोजित केला आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त तरुण आणि तरुणींनी या ठिकाणी बघा नागरिकांनी सध्या मेळाव्यात सहभाग घेऊन आव्हान ह्या ठिकाणी करण्यात आलं आहे. म्हणजे तेरा तारखेला महत्त्वाचं धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींसंदर्भात महामेळावा सध्या आयोजित करण्यात आला आहे तेरा तारखेला. तर तेथे बघा जास्तीत जास्त उमेदवारांनी देखील तेथे हजेरी लावा, जेणेकरून ह्या मेळाव्यामध्ये जे काही PESA भरती संदर्भात जे काही आव्हान असेल तर ते सध्या करण्यात आलं आहे. तर एकंदरीत संपूर्ण ज्या बैठकीमध्ये जी काही PESA भरती संदर्भात जी चर्चा झाली आहे तर त्या चर्चेमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती आहे की जे सध्या PESA भरती संदर्भात जे पे आंदोलन आहे तर ते एक ऑगस्टपासून सध्या सुरुवात झाली होती आणि जवळपास एक महिन्यानंतर महत्त्वाची जी काही मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जी संपूर्ण कार्यवाही असेल PESA भरतीची तर ती PESA भरती संदर्भात जे काही I A application असेल तर ते सध्या बघा दाखल करण्यात आलं आहे आणि संपूर्ण जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती PESA हेरिंग संदर्भात असणार आहे. तर संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ते ह्याच्यामध्ये वृत्तपत्रामध्ये सध्या देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही जे पी गावित सरांनी या ठिकाणी जे काही स्टेटमेंट करण्यात आलं आहे तर ते आपण बघू शकतो की जे सध्या महत्त्वाचं अठ्ठावीस ऑगस्टला जे महत्त्वाचं आंदोलन झालं होतं राज्यभर तर त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने सध्या बघा आदिवासी जे बांधव होते ते उपस्थित होते. तसंच काल परवाचं महत्त्वाचं जे काही सध्या बघा आंदोलन झालं आहे तर ते देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की जे एकोणतीस तारखेला आपल्याला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती आणि ह्या बैठकीमध्ये शिष्टमंडळ गेले होते. ह्या शिष्टमंडळमध्ये या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांनी पंधरा सप्टेंबरच्या आत या ठिकाणी बघा पंधरा सप्टेंबरच्या आत आत जे आहे तर ते संपूर्ण न्यायालयीन याचिकेचा निकाल लावून PESA सतरा संवर्ग जागांवर आदिवासी युवकांची पात्रतेनुसार नियुक्ती आदेश देण्याचे आश्वासन सध्या देण्यात आलं होतं आणि तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन सध्या स्थगिती करण्यात आलं होतं. मग ह्यामध्ये जे आव्हान करण्यात आलं आहे ते म्हणजे येणाऱ्या पंधरा सप्टेंबरपर्यंत शासनाने या ठिकाणी दगाफटका दिला आणि दिलेले आश्वासन पाळले नाही तर बघा पुढे काय होणार, तर सोळा तारखेपासून सबंध महाराष्ट्र महा जे काही राज्यातील आदिवासी बांधवांना एकत्र करून आदिवासी भागातील सर्व कार्यालये, आदिवासी विकास विभागाचे नाशिक मुख्य आयुक्तालय, सर्व आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प असेल, कार्यालय असेल व जिल्हा कार्यालय असेल, शाळा महाविद्यालय असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, रेल्वे मार्ग असेल, हे संपूर्ण ह्या ठिकाणी बघा बंद करण्यात येईल. आणि त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं आंदोलन आहे तर ते सध्या तीव्र गतीने सध्या इथे करण्यात येईल. ह्याच्यामध्ये जे काही अत्यावश्यक सेवा आहे जसे की पोलीस आणि आरोग्य विभागातील सेवांना कोणताही अडथळा ह्या ठिकाणी बघा केला जाणार नाही असे आश्वासन किंवा असे जे काही आव्हान आहे तर ते आदिवासी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना जे पी गावित साहेबांनी सध्या बघा करण्यात आलं आहे. एकंदरीत पंधरा तारखेपर्यंत सध्या जो काही अल्टिमेट आहे तर तो अल्टिमेट सध्या इथे शासनाला सध्या देण्यात आला आहे, जेणेकरून पंधरा सप्टेंबरपर्यंत हा शेवटचा अल्टिमेट असणार आहे. इथं जर ज्या मागण्या असेल त्या पूर्ण नाही केल्या तर महाराष्ट्रात आदिवासींचा मोठा संघर्ष अटळ आहे असे माननीय जे पी गावित साहेबांनी सध्या बघा जी सभा झाली आहे त्याच्यामध्ये सध्या आश्वासन दिलेले आहे. तसंच बघा एका साईडला महत्त्वाचं जे काही आदिवासी समाजाची जी पदभरती आहे तर त्या पदभरती संदर्भात जी बारा हजार पाचशे पदभरती संदर्भात बघा ह्या ठिकाणी एक बातमी सध्या लागली आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही बारा हजार पाचशे पदभरती आहे आदिवासी समाजाची विशेष पदभरती ही का रोखली आहे अशा संदर्भात इथं संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती सध्या बघा देण्यात आली आहे. तर एकंदरीत जी महत्त्वाचं या ठिकाणी बघा आदिवासी पदभरती संदर्भात जे स्टेटमेंट इथे करण्यात आलं आहे तर आपल्याला माहिती आहे की आदिवासी पदभरतीमध्ये बारा हजार पाचशेमध्ये नेमकी कोणकोणती पदे असणार आहे तर त्या संदर्भात इथे विवरण देण्यात आलं आहे. तर ही भरती जी आहे तर ही भरती बघा करणे होणे ही महत्त्वाचं असणार आहे. तर ह्या भरतीमध्ये जी पदं आहे तर ती पदे बघा आदिवासी समाजाच्या राखीव असलेल्या मात्र बिगर आदिवासींनी बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे हडपलेल्या शासकीय निमशासकीय जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका आहे, ग्रामपंचायत असेल, मंडळे असेल, महामंडळे असेल, त्यानंतर बघा विद्यापीठे असेल व संलग्न महाविद्यालयातील ह्या ठिकाणी जी पदं असेल, कृषी विद्यापीठातील पदं असेल, शासकीय आणि खाजगी शिक्षण संस्थेमधील सहकारी साखर कारखाना, त्यानंतर सूतगिरण्या असेल, बँका असेल, सहाय्यक अनुदानित मिळणाऱ्या शासनमान्य स्वेच्छा संस्था अशा सर्व प्रकारच्या संस्था आणि महामंडळ ह्या आस्थापनेवर सध्या बघा बारा हजार पाचशे पदाची पदभरती अद्यापही रखडलेली आहे. आणि आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकार विविध प्रयत्न करत प्रयत्न करते. त्या अनुषंगाने ही नोकर भरती ही एक असून विविध आस्थापनामध्ये पदभरती राबवावी अशी मागणी बघा या ठिकाणी सध्या करण्यात आली आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण डिटेल्स आहे तर ती बघा राज्य सरकारने सध्या आदेश देऊनही सध्या दुर्लक्ष होताना आपल्याला दिसत आहे. कारण ह्या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने जवळपास या ठिकाणी चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय बघा निर्मित करून गट क आणि ड मधील पदभरती कार्यवाही एकतीस जुलै दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करण्याचे आणि शासन निर्गमित कर झाल्यापासून एक महिना जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश दिले होते. परंतु हा जो शासन निर्णयानुसार कोणत्याही प्रकारचे सध्या बघा पुढे कार्यवाही होताना दिसली नाही. मग ह्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अखात्यारीत जी पदे आहे त्याची कार्यवाही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करायची होती. मात्र दीड वर्ष उलटून ही तशी विशेष जी पदभरती आहे तर ती विशेष पदभरती मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली नाही. आणि त्यामुळे आता महत्त्वाचं या ठिकाणी ट्रायबल फोरम या संघटनेने मंत्रालयीन सर्व विभागांना निवेदन देखील दिले आहे. तर संबंधित जे काही पदभरती असेल तर ती लवकरात लवकर करण्यासंदर्भात तशा सूचना देखील केल्या आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की केवळ एकशे तेवीस पदेच भरली. मग ही जी पदं आहे ती अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवर नियुक्ती मिळवली, परंतु नंतर मात्र जात प्रमाणपत्र अवैध ठरले अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करून रिक्त जागा भरण्याचे आदेश एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसचा हा जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही एकदा बघून घ्या. आणि ह्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले जे होते तर ही रिक्त पदे बघा एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसपर्यंत संबंधित विभागांनी कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष पदभरती मोहीम या ठिकाणी राबवायची होती आणि ही केवळ बघा एकशे तेवीस म्हणजे जी काही पदं आहे तर ती सध्या भरण्यात आली आहे आणि उर्वरित जी बारा हजार पाचशे पदभरती आहे तर ती पदभरती लवकरात लवकर करावी अशा संदर्भात इथे मागण्या देखील केल्या आहे. तर जे काही अँड प्रमोद घोडाम सर आहे संस्थापक अध्यक्ष ट्रायबल फोरमचे, तर त्यांनी काय स्टेटमेंट केले की आदिवासी समाजाच्या दुसऱ्या ताटातील आमच्या ताटात वाढा अशी मागणी कधीही आजपर्यंत केलेली नाही आणि फक्त संविधान मार्गाने ह्या ठिकाणी बघा शासकीय सेवेतील घटनात्मक प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, आमच्या घटनात्मक हक्काच्या राखीव जागा भरून आदिवासी समाजाला न्याय द्या असं महत्त्वाचं इथं स्टेटमेंट सध्या जे काही संस्थापक अध्यक्ष आहे प्रमोद सर तर त्यांनी सध्या बघा केलेलं आहे ट्रायबल फोरमचं. तर एकंदरीत संपूर्ण जी काही पदभरती असेल तर ती पदभरती सध्या अडकलेली आहे आणि ह्या पदभरती वरती जी महत्त्वाची जे काही सध्या हेरिंग आहे तर ती हेरिंग देखील बघा जवळपास जी दहा तारीख देण्यात आली आहे तर त्या दहा तारीख म्हणजे उद्याची असणार आहे. तर नेमकं आता ह्या पदभरती संदर्भात पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया नेमकी काय होते ते बघणं देखील महत्त्वाचं आहे, कारण ह्या ठिकाणी जे काही स्टेटमेंटवर स्टेटमेंट सध्या पेपरामध्ये सध्या येत आहे आणि जो काही शासनाला महत्त्वाचं या ठिकाणी बघा दोन शासन निर्णय एक पत्र तरीही आदिवासींची पदभरती का रखडली हा एक भला मोठा म्हणजे जो काही क्वेश्चन मार्क सध्या ह्या ठिकाणी आपल्यासमोर फिरत आहे. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही मुख्य सचिवांनी देखील हमी दिली होती का जे राष्ट्रीय जनजाती आयोगासमोर बघा राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव सर होते, त्यांनी आठ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी शपथपत्र देऊन मुख्यमंत्री आणि वित्त विभागाने मंजुरी घेऊन लवकरच अनुसूचित जमातीची पदभरती केली जाईल अशी हमी आयोगासमोर बघा दिली होती. आणि याशिवाय शासनाच्या विविध विभागात अनुसूचित जमातीचे पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी एवढी जी काही पदे रिक्त असल्याची एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसची सध्या स्थिती आयोगासमोर मांडली होती. आता ही जी सध्या स्थिती दोन हजार वीसची आहे मग त्याच्यामध्ये पंचावन्न हजार सहाशे जे काही सत्याऐंशी पदं आहे तर ही पदं बघा दोन हजार वीसची होती, तर आता ह्याच्यामध्ये देखील वाढ झाली असेल तर एवढी पदं सध्या रिक्त असल्यामुळे पुढील कार्यवाही नेमकी का नाही होत तर हा मोठा प्रश्न या ठिकाणी बघा उपस्थित आहे आणि त्या संदर्भात जो काही पाठपुरावा आहे ते देखील सध्या करत आहे. आणि जी सध्या बघा महत्त्वाचं या ठिकाणी संस्था अध्यक्ष आहे ट्रायबल फोरमचे महाराष्ट्र, तर त्यांनी वेगवेगळे जे काही पाठपुरावा देखील सध्या सुरुवात ह्या ठिकाणी बघा केलेली आहे. तर सध्या तरी वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये महत्त्वाचे जे काही बातमीपत्र देखील इथं लावण्यात आले आहे. तर एकंदरीत जे सध्या ऑफरेट जे संघटना आहे तर त्याच्या वतीने सध्या महत्त्वाचं जे काही याचिका देखील दाखल केली आहे आणि त्या याचिकेची सुनावणी जवळपास दहा तारखेला सध्या आहे. तर बघू आता नेमकं कशा पद्धतीने सध्या सुनावणी होते आणि पुढील जी काही कार्यवाही असेल बारा हजार पाचशे संदर्भात पदभरतीची ती ती नेमकी बघणे देखील गरजेचं आहे. आणि सध्या तरी पेसा पदभरती संदर्भात लास्ट जे काही पंधरा सप्टेंबर अल्टिमेट आहे तर हे देखील हे देखील बघणे गरजेचं आहे. जर पंधरा तारखेपर्यंत आज आहे सध्या नऊ तारीख, आता जे काही पुढील जवळपास या ठिकाणी बघा पंधरा म्हणजे सहा दिवस सध्या बाकी आहे. ह्या सहा दिवसामध्ये जर काही हालचाली झाल्या PESA भरती संदर्भात तर ते बघा वेल अँड गुड, आणि सध्या नाही झाल्या तर मग पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती बघा माननीय जे पी गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे त्या ठिकाणी बघा सध्या PESA भरती संदर्भात पुढील जे काही आदिवासींचा मोठा संघर्ष त्या ठिकाणी होणे अटळ आहे, अशा संदर्भात सध्या बघा आव्हान देखील करण्यात आलं आहे. आता बघूया नेमकं पुढे काही त्या संदर्भात स्टेटमेंट येतं. तर अशी एक ही महत्त्वाची अपडेट आहे. मागे मागचा जो व्हिडिओ आहे तो तो व्हिडिओ देखील बघून घ्या. जे पी गावित सरांनी सध्या काय स्थिती आहे त्या संदर्भात जे काही आव्हान आहे ते देखील सध्या केलेलं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या जे लेटेस्ट अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर बघू नेमकं या ठिकाणी काय होतं अल्टिमेटचं. तर अशी महत्त्वाची अपडेट होती. आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या काही अपडेट असेल ते तुम्हाला आम्ही वेळोवेळी देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.